तर नमस्कार मित्रांनो, आज वडगाव मैदानामधला गट क्रमांक आहे ना तर 30 सुटला आणि 30मध्ये होता ती म्हणजेच मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका चटणी भाकरीवरचा घरनिकीकरांचा राजा. तुम्ही पाहू शकता मित्रांनो काय स्पीड लागलं ती. आणि त्याच्यावर नंदी होता ना मित्रांनो, त्या नंदीचं नाव माहीत नाही आहे. तुम्हाला माहीत असलं तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि गाडी मित्रांनो गटपासून गाडी सीमेसाठी मित्रांनो पात्र झालेली आहे. तर आज नक्कीच एक नंबर करेल. तुम्हाला काय वाटते तुम्ही नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो कसलं स्पीड लागले आपल्या घरनिकीकरांच्या राजाला. आणि काल मैदानामध्ये नव्हता दिसला, पण मात्र आजच्या मैदानामध्ये मित्रांनो आपल्याला दिसला आणि टॉपचं स्पीड मात्र लागलं. तुम्ही पाहू शकता कसला पळतोय मित्रांनो. आणि आजच्या मैदानामध्ये सेमीसाठी पात्र झाला. दोन्ही पण नंदींचं खूप खूप अभिनंदन, ड्रायव्हरचं पण खूप खूप अभिनंदन. आजच्या मैदानामध्ये मित्रांनो गाडी आहे ना सेमीला मित्रांनो पात्र केली. ड्रायव्हर पण मित्रांनो टॉपचे ड्रायव्हर तुम्ही पाहू शकता कशी गाडी आणतात आणि राजा पण टॉपमध्येच पळतो, तुम्हाला माहिती आहेच. आणि आजच्या मैदानामध्ये गाडी मित्रांनो अशी गटपासून गाडी सीमेसाठी मित्रांनो पात्र झाली आणि टॉपमध्येच. चला मित्रांनो, सर्वांना जय महाराष्ट्र, जय शिवराय.